प्रकाश पाटील साहेब काँग्रेसमध्ये जातील का?
नाही, प्रकाश पाटील साहेब काँग्रेसमध्ये जातील की नाही जातील ही नंतरची गोष्ट आहे. पण आत्ता जर बघितलं तर प्रकाश पाटील यांना काँग्रेसमध्ये घालवल्यात जमा आहे. म्हणजे वृत्तपत्र असतील, कार्यकर्ते असतील, सोशल मीडिया असतील, या सगळ्यांवर एकच चर्चा आहे, ती म्हणजे प्रकाश पाटील हे काँग्रेसची उमेदवारी घेऊन काँग्रेसमधून ते उमेदवार म्हणून उभे राहतील. पण आपण प्रत्येक राजकारण्यांचा एक इतिहास असतो. आपण जर मागे गेलो म्हणजे दोन हजार चौदाची निवडणूक, म्हणजे फार मागे जायची गरज नाही, दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली या दोन हजार चौदाच्या निवडणुकीपर्यंत भिवंडी लोकसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्याच्या आधी डहाणू लोकसभा मतदारसंघ, हे प्रत्येक वेळेस तिथे भाजपचा कोणतरी उभा राहायचा आणि तो पडायचा. म्हणजे सहसा चिंतामण वनगा हे नेहमीचे उमेदवार होते. त्यानंतर जगन्नाथ पाटील जे भाजपचे नेते, त्यांनीही तो प्रयत्न करून बघितला, पण भाजपचा उमेदवार जिंकत नव्हता. आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपला जिंकायचं होतं, मोदींना पंतप्रधान करायचं होतं, बरोबर? हे तुमच्या लक्षात आहे ना ते दोन हजार चौदाची निवडणूक. मग दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला उमेदवार बाहेरचा पाहिजे होता. ज्यावेळेस शिवसेना भाजप हे युतीला बसले जागा वाटपला, त्यावेळेस भिवंडी लोकसभा हा भाजपकडे, म्हणजे भिवंडी कोण घ्यायला तयार नाही, पण उमेदवार भाजपकडे नसल्यामुळे त्यांनी काय सांगितलं की प्रकाश पाटील यांना उमेदवारी घ्यायला लावा, असं गोपीनाथ मुंडे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं. आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की प्रकाश पाटीलना मी सांगतो, माझं ते ऐकतील. हे तुम्ही बघा, ते प्रकाश पाटील साहेबांना उद्धव ठाकरेंनी बोलवलं आणि सांगितलं की तुला भिवंडी लोकसभा लढवायची आहे. त्यावेळी शिवसेना आग्रही होती का आम्हाला शिवसेनेतून तिकीट पाहिजे, पण सांगितलं की तुम्हाला शिवसेनेमधून तिकीट नाही मिळणार, तुम्हाला भाजपचं तिकीट आहे, त्या भाजपच्या तिकीटवर तुम्हाला उभं राहावं लागेल. म्हणजे जसं आपण पालघर लोकसभेला उमेदवार भाजपचा पण लढला शिवसेनेतून राजेंद्र गावित, तसं दोन हजार चौदाला ते करणार होते की दोन हजार चौदाला तुम्ही उभे राहा. तर प्रकाश पाटील यांना जे ओळख ओळखतात त्यांच्या सहज लक्षात येईल की प्रकाश पाटील हे संवेदनशील आहेत, ते भावनाशील आहेत, म्हणजे भावनेच्या भरामध्ये पटकन ते वाहून जातात. त्यावेळेस ती भावनेच्या भरात गेली, त्यांनी सांगितलं नाही नाही मला लढायचं असेल तर मी शिवसेनेतून लढेन, मी निष्ठा बदलणार नाही, मी शिवसेना सोडणार नाही आणि भाजपच्या तिकिटावर तर मी अजिबात लढणार नाही, मला तिकीट द्यायचं असेल तर ते शिवसेनेतून द्या. आणि मग भाजपपुढे प्रश्न पडला की आता एकमेव उमेदवार शिवसेनेमध्ये त्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकाश पाटील, प्रकाश पाटील जर मागत नसतील आता काय करायचं? आणि त्याच वेळेस कपिल पाटील हे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेले आणि त्यांना तिकीट मिळालं. म्हणजे खरं तर त्यावेळेस मोदी लाट जी होती त्या मोदी लाटेवर स्वार होऊन प्रकाश पाटील तेव्हा खासदार झाले असते, पण प्रकाश पाटील यांनी भाजपमधून लढायला नकार दिला. आत्ताची परिस्थिती काय, ते काँग्रेसमधून लढायचं आहे.
भाजप हिंदुत्ववादी पक्ष, शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष, पुन्हा भाजप शिवसेना युती, तरीही ते भाजपमधून लढले नाही. आत्ता शिवसेना त्याची विचारधारा, पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांचं आणि प्रकाश पाटील यांचं खूप चांगलं सख्य आहे. म्हणजे मी त्याचा खूप जवळचा साक्षीदार आहे की त्यांचं नातं जे आहे दोघांचं, शिंदे साहेबांचं आणि प्रकाश पाटील साहेबांचं, हे एकदम जीवाभावाचं आहे. म्हणजे दोघांचं एकमेकांना खूप प्रेम आहे. त्याच्यामुळे ते त्यांना सोडायचं आहे आणि थेट विचारधारा बदलून, म्हणजे शिवसेनेची विचारधारा बदलून काँग्रेसच्या विचारधारेवर लढायचं आहे, हे जमेल का? म्हणजे याचा पहिल्यांदा आपण विचार केला पाहिजे की तसं प्रकाश पाटील करतील का? पत्रकार म्हणून जर मला विचारणार असेल तर पत्रकार म्हणून मी सांगतो की प्रकाश पाटील यांच्या हातात जर काँग्रेसचा ए बी फॉर्म आला, ज्या दिवशी ए बी फॉर्म येईल का तुम्ही उमेदवार आहात, त्या दिवशी प्रकाश पाटील नक्की काँग्रेसचा विचार करतील. म्हणजे ते आत्ताची त्यावेळची केलेली त्यांची चूक असेल, त्यांच्या लक्षात आली असेल का अरे आपण खासदार असतो, एकदा नाही दोनदा खासदार असतो, दोन्ही वेळास मोदींची सत्ता आहे, ती त्यांना चूक वाटली असेल किंवा चूक वाटत असेल आणि यावेळेस ती संधी आहे. म्हणजे आत्ताचं जे वातावरण आहे ते वातावरण असं तयार केलं गेलं की कपिल पाटील यांच्या विरोधात वातावरण आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा घेऊन अनेक जण इच्छुक आहेत आणि सगळ्यांपुढे एक त्यांचा फ्रेश चेहरा असा आहे की प्रकाश पाटील, की त्यांच्यावर कुठले आरोप नाही आहेत, कुठली काही गडबड नाही आहे, गोंधळ नाही आहे आणि चेहराही तसा फ्रेश आहे. त्याच्यामुळं त्यांना तिकीट द्यावं असं काँग्रेसची इच्छा झाली आणि काँग्रेसने जर त्यांना ए बी फॉर्म दिला, म्हणजे ज्या दिवशी ए बी फॉर्म प्रकाश पाटील यांच्या हातात मिळेल त्याच दिवशी ते सांगतील की मी काँग्रेस प्रवेश करतो, त्याच्या आधी ते राजकीय आत्महत्या करणार नाहीत. म्हणजे प्रकाश पाटीलांच्या बाबतीत बोललं, प्रकाश पाटील स्वतः बोलतात का की मी काँग्रेसमधून उभा राहणार आहे, की मी काँग्रेसचा उमेदवार आहे, ते नाही बोलणार. ती त्यांची राजकीय आत्महत्या ठरेल. कारण समोर भाजप आहे, एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसैनिक आहेत, या सगळ्या गोष्टी जर धरल्या तर एवढ्या लवकर प्रकाश पाटील साहेबांचा निर्णय होणार नाही. तो निर्णय कधी होईल? काँग्रेसची किती तयारी आहे आणि काँग्रेस त्यांना एबी फॉर्म देईल तेव्हा. आता काँग्रेस कधी एबी फॉर्म देईल? तर काँग्रेसचा एबी फॉर्म निवडणुकीचा फॉर्म भरण्याची तारीख जवळ आली आणि दोन तीन दिवस गेले आणि शेवटचा दिवस राहिला तेव्हा त्यांना एबी फॉर्म मिळतोय. तोपर्यंत निवडणूक खूप पुढे निघून गेली असते. म्हणजे आत्ता आपण किती सांगितलं असं की कपिल पाटील यांच्या विरोधात वातावरण आहे, भाजपच्या विरोधात वातावरण आहे, पण उमेदवार तुम्ही ऐन वेळेवर उभं करताय. म्हणजे निवडणुकीला खूप कमी वेळ राहतो तेव्हा उमेदवारी जाहीर होते, पूर्ण मतदारसंघ फिरून होत नाही. मतदारसंघ सहा विधानसभेचा आहे, खूप मोठा विधानसभा मतदारसंघ आहे, तर तो होत नाही. आणि त्याच्या आधी कपिल पाटील यांचं तिकीट फिक्स असतं. म्हणजे दोन हजार एकोणीसला पण बघितलं, त्यांची प्रचाराच्या दोन फेऱ्या झाल्या तेव्हा काँग्रेसचं तिकीट डिक्लेअर झालं. म्हणजे मतदारांपर्यंत हे लोक पोहोचूच शकत नाही. म्हणून जर आधी तिकीट डिक्लेअर केलं, त्यांना जर गॅरंटी वाटली आणि ए बी फॉर्म हातात असला, आता ए बी फॉर्म काही एवढ्या लवकर मिळणार नाही, तो निवडणुकीच्या तोंडावरच मिळेल.
तेवढी जर त्यांना गॅरंटी आली तर ते काँग्रेसचे उमेदवार होतील. पण त्याच्या आधी तोपर्यंत प्रकाश पाटील तो विचार करणार नाहीत का मला काँग्रेसमध्ये जायचं आहे, मी काँग्रेसमधून लढणार आहे. जरी त्यांच्या मनात असलं तरी ते डिक्लेअर करणार नाही, काही बाहेर करणार नाही. तेच कशाला, बाळ्यामामा म्हात्रेंचं पण तेच आहे. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रेंबद्दल काय बोललं जातं की ते राष्ट्रवादीतून तिकीट घेतील. पहिली गोष्ट, ते राष्ट्रवादीला तिकीट जाईल का? तर नाही. राष्ट्रवादीकडे चिन्ह आहे का? तर नाही. राष्ट्रवादीची अवस्था आता वाईट आहे, म्हणजे त्यांनाही तिथे काँग्रेसच्या तिकिटावर लढायला लागणार आहे. मग काँग्रेसचं तिकीट एवढ्या लवकर देईल मिळेल का? पहिली ती महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भा शिवसेना यांच्यात वाटप कसं होतंय, कोणाला कुठल्या जागा जाणार आहेत, म्हणजे ह्या गोष्टी जर आपण जर बघितल्या तर त्याच्यानंतर आपल्याला तो निर्णय घेता येईल की ठरवता येईल. म्हणजे आता प्रत्येकजण तोच प्रश्न विचारतोय की प्रकाश पाटील हे काँग्रेसमधून लढतील का, बाळ्यामामा काँग्रेसमधून लढतील का? पण काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार कोणीही सांगायला तयार नसते. त्याच्यामुळं तो विषय नंतर आहे. प्रकाश पाटील लढतील न लढतील, म्हणजे लढणारच नाहीत अशातला भाग नाही, आणि ते लढतीलच असं पण नाही आहे. कारण गोपीनाथ मुंडे आणि उद्धव ठाकरेंनी सांगून त्यावेळेस ते लढले नव्हते. तसे ते भावनाशील आहेत, त्यांनी त्यावेळेस तो निर्णय घेतला असता आणि भाजपच्या तिकिटावर लढले असते तर झालं असतं. कदाचित ती त्यांना आता चूक वाटत असेल म्हणून आता मग नाही, आता कोणत्या वेळेस आपल्याला खासदार व्हायचं आहे असं जर त्यांच्या मनामध्ये असेल आणि काँग्रेस जर सपोर्टेड असेल तर पहिल्यांदा ए बी फॉर्म, तोपर्यंत आपल्याला वाट बघायला लागेल. आणि म्हणजे ती फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे आता डिसेंबर चालू आहे, अजून दोन महिन्यात ते डिक्लेअर होईल. पण एवढ्या लवकर घाई करून प्रकाश पाटील हेच उमेदवार आहेत हे काही कोणालाही सांगता येणार नाही. लक्षात आलं की नाही?
बरोबर बरोबर.
हां, म्हणजे बसलं का तुमच्या डोक्यात फिट, का त्याच्यामध्ये आणखीन काही प्रश्न आहे?
हो. नाही.
नाही ना? ओके.